कब्रस्तानातून अर्भकाचे प्रेत गायब, कोणी आणि का गायब केले? पुणे रामटेकडी येथील बागेनूर कब्रस्तानमध्ये दफन केलेल्या अर्भकाचे प्रेत गायब झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून महानगरपालिकेच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अर्भकाचे प्रेत नेमके कोणी आणि का गायब केले असा प्रश्न सध्या चर्चेत आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हडपसर सुरक्षानगर येथील नसीम नझीर शेख वय वर्ष 65 यांच्या नात अफिसा अल्ताफ शेख वय वर्ष 20 राहणार सांगोला सोलापूर हिची काशेवाडी येथील पालिकेच्या सोनवणे हॉस्पिटलमध्ये प्रसूती झाली. परंतु जन्मतः मृत असलेल्या बाळाला विधिवत रामटेकडी येथील बागेनूर कब्रस्तानमध्ये दफन करण्यात आले. घटनास्थळी नियमित नमाज पठणासाठी येणारे स्थानिक रहिवाशी फारुख शेरू शेख यांनी कब्रस्तानमध्ये एक कबर उकरलेली असल्याचे पाहिले. त्यांनी तात्काळ याबाबत इतरांना माहिती दिली असता दफन केलेले अर्भक गायब झाल्याचे उघडकीस आले. या घटनेनंतर नसीम शेख यांनी वानवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 301 अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाने यांनी दिली. दरम्यान पुणे महानगरपालिकेने सर्व स्मशानभूमी आणि दफनभूमीमध्ये सुरक्षा रक्षक नियुक्त केले असतानाही घडलेल्या या घटनेमुळे प्रशासनाचा ढिसाळपणा समोर आला आहे. या घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त केला जात आहे.
त्या ठिकाणी प्रॉपर या ठिकाणी खड्डा खोदून ते बाळ गायब केलेलं आहे. एकच दिवसाचं बाळ होतं पण ते गायब झालेलं आहे. याला पुणे महानगरपालिका जबाबदार असं माझं स्पष्ट मध्ये मागच्या 4-5 महिन्यापूर्वीच पुणे महानगरपालिकेच्या सुरक्षा अधिकाऱ्यांना मी एकदा व्यवस्थित वॉचमॅन द्या अशी विनंती केली होती. असं असताना मुस्लिम समाजाचा एकूणच रमजान महिना चालू असताना ते बाळ गायब होणं हे निश्चित कुठेतरी चुकीच्या गोष्टी नका या शहरात घडतात याच्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. आमचा संशय एखाद्या विकृत माणसाने किंवा काही मंडळी अलीकडच्या काळात जादू टोण्यासाठी अशा प्रकारचे चुकीचे प्रकार करतात, डेड बॉडीज उचलतात, तशा व्यक्तीचा नका या ठिकाणी शोध घेण्यात यावा किंबहुना जातीय धार्मिक या ठिकाणी कुठेतरी एका काही चुकीचा प्रकार घडवायचा का एखाद्याला, त्या दृष्टीने सुद्धा तपास पोलिसांनी करावा. पोलिसांनी इथून पुढे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतल्या तमाम हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा एकूण लिंगायत समाजाच्या ज्या दफनभूमी, स्मशानभूमी आहेत त्या व्यवस्थित सुरक्षा द्याव्यात. आणि पुणे महानगरपालिकेला मी आवाहन करतो की याच्यामध्ये जे जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई व्हावी.